दादा, राम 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 राम. जय श्री महाकाल. आई आलो. जय दादा, वाचाव. जय. ही देवांच्या नावा घेता म्हणजे कधी घाबर असतील विचार करा तुम्ही. हॅलो गाईज, तर कसे सर्व मजेत ना? I hope तुम्ही मजेतच असणार. हा माझा नेहमीचा डायलॉग आहे, तर तुम्हाला माहीतच आहे. तर गाईज, आजची मॉर्निंग आहे ना खूप भारी आहे. बघू शकता तुम्ही, बघा किती फॉग आहे. फॉग एवढा आहे ग्लासवर, तर थंडी किती असेल. भरपूर थंडी होती काल पण आणि आज पण आहे भरपूरच. रोजच असते तशी ती, काय प्रॉब्लेम नाही एवढा. पण मला थंडीची जास्त सवय नाही, जाम थंडी लागली. काय सांगू तुम्हाला अवस्था. आंघोळ केले केले गरम पाणी मस्त, हात धुवायला पण गरम पाणी, आंघोळीला पण गरम पाणी, सगळीकडे गरम गरम पाणी सगळा. सकाळी सकाळी उठलो आणि बघा, आणि हे रात्रीचं बघा KFC मागवलं होतं हिने बायकोने. तो जवळजवळ फक्त 1 ते 2 पीस करून तसा टाकलाय बघा. आणि कॉफी बनवली होती, ती काय बायकोला कॉफी बनवायला जमली नाही, साप वाट लावली कॉफीची. कॉफी होती काय चहा होता काय कळत नाही, असू दे. तर काही आजचा दुसरा दिवस आहे, म्हणजे इकडचा ट्रेनमध्ये दिवस काढले. आज इथे काल इथे पोहोचलो आणि आज सकाळी चालवत आता दुसऱ्या 2 पॉईंटवर चालत काहीतरी, ते तुम्हाला सांगेन नंतर मी. तर लवकर जाऊन माझ्या चॅनल सबस्क्राईब करा आणि आजच्या दिवसभरात मी काय काय करतो, कुठे कुठे फिरतो, काय काय बघण्यासारखं आहे ते या ब्लॉगमध्ये नक्की बघा. तोपर्यंत तयारी करतो थोडीफार. अजून बायकोची तयारी झालीच नाही, काय सांगू तुम्हाला, या लई याप असते. ड्रायव्हरने सांगितलं की 8ला निघायचं आहे. अरे बाबा निघू थांबस, 6ला उठलो त्यासाठी. लय बेकार अवस्था आणि त्यान थंडी हाय हाय. बॅगा वगैरे पॅक केले बघा, ही पण बॅग रेडी, ही पण बॅग रेडी. कुठे झाली तयारी?
झाली.
झाली.
चहा पाहिजे.
कसं वाटलं इकडं?
मस्त, एकदम भारी.
थंडी
इकडे बघ कसला भारी वाटतंय.
तो भारी वाटते. कसं वाटलं इकडे येऊन?
मस्त, थंडी पण लय.
मग स्वेटर घाल ना. तुझं काय स्वेटर पलवलं ना कुठे घालायचा मग?
आधी थंडी नव्हती लागली, आता मी खिडकी अशी केली तर जास्त थंडी लागायला लागली.
बायकांना काय करतील काय पत्ता नाही, देव जाणं. हे सीडी आहे नाही कुठे?
हो, नाही वरपर्यंत आहे.
का सीडी कशी?
कोण चालली याच्यावरची?
बाबा असं राम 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 करत चालायला लागेल.
मग हवा आली करी गेला तो.
आमची तर पूर्ण पॅकिंग झालेली आहे. आता बाकीच्याची पॅकिंग झाली असेल बहुतेक अंदाजे, कारण त्यांची लहान मुलगी वगैरे नाही, हां त्यांना टाइमपास होईल थोडाफार 100%.
8ला निघायचं होता ना आपल्याला.
थोडा बसू आणि खाली जाऊन चहा कॉफी घेऊ ना, नाश्ता करू.
नाश्ता.
बरं आहे. आजचा इथे ब्रेकफास्ट आहे आम्हाला हॉटेलमध्ये, 3 स्टार हॉटेल दिले आम्हाला आणि ब्रेकफास्ट आहे. आणि रात्रीचं जेवण नाही, कारण लंच डिनर नाही का माहिती आहे का, कारण प्रवास आहे आमचा, त्याच्यामुळे गाडीमध्ये डिनर ते घेऊन कोण येणार नाही आम्हाला जेवण, त्याच्यामुळे आमचं आम्हालाच करायला लागेल.
आज प्रवास. प्रवास आहे रात्रभर.
प्रवास आहे शिमला.
आज रात्री हा ना मनालीला जायचं ना?
आता आपण इथं जाऊ ना.
कुठं?
शिमला ना.
आता काय माहिती, ते गेल्यावर सांगूया ना. पण रात्री काहीतरी 10 वाजता निघायचं आहे, तो डायरेक्ट मनाली.
हा, तो डायरेक्ट मनाली जाऊ.
तिकडे मेन शूट आहे बाबा, व्हिडिओ करायला जाईल बाबा, रील्स वगैरे नाही.
मग तेच.
इकडे काय आहे? जाऊ दे. मला असं वाटतं काय मला पटकन उचलून डायरेक्ट मनालीला टाका फेकून डायरेक्ट.
टाकलं. इथं थंडी सहन नाही होय तर तिकडं काय होईल?
तिकडं पेटी. बघू आता तयारी करी झालेली आहे आमच्या, सगळं बॅग वगैरे पॅकिंग वगैरे झालंय सगळं, टेन्शन नाही.
पेटीत नाही होत.
आता थोड्या वेळात निघू. अंडी गवली बाईंची. अं? अंडी गवली ते फेवरेट.
हा.
काय ते मला बघू दे काय घेतेस.
मस्त गरम गरम.
शाबास. मी जाऊ ना. या या या, बसा मॅडम बसा. हे बघ गाईज, ब्रेकफास्टला भरपूर काय.
भरपूर काय.
गाईज, ब्रेकफास्टला भरपूर काय आहे, पण आम्ही काय नाही भाई, नॉर्मल खाणं घेतलं आहे, नॉर्मल खायला घेतलं आहे.
काय खाऊ प्रश्न पडतो.
राईस घेतला आहे नॉर्मल. हे राईस आहे का काय?
कस काय समजा कशा बाई.
राईस नाही, शेव आहे ते. आणि पुरी घेतली.
मस्त भरपूर.
गरम गरम आहे ना?
लय आयटम आहेत.
भरपूर आहे ना.
हम्म.
तर हे आता ब्रेकफास्ट करूया आपण. म्हणजे आपल्याला काय जे पाहिजे ते आहे, सगळं आहे. अंडी पण होती, पण आज गुरुवार आहे त्याच्यामुळे खाऊ शकलो नाही. हे आता ब्रेकफास्ट करायला.
तू खुश झालतास ना?
हां.
तू खुश झालेलास अंडे इथं. चाकू ठेव.
काय?
साखर आणते थांब.
या या. तर काय आता हे बायकोला काय नेवाची हेच नाही का माहिती आहे. चहा न पुरी. अरे इथे नाही ना ते खावलं तर चहा न पुरी खाऊ.
10 तरी पुऱ्या आहे.
किती?
10.
म्हणून तुला काही नाही ना मी ही लास्ट ट्रिप म्हणाले, याच्या पुढे काहीच नाही. चहा न पुऱ्या खाते नाही ना ते खावलं नाही, चहा न पुरी खाते तुला.
चार पुऱ्या टाकला तरी चार पुऱ्या टाकतो म्हणा.
ही साखर आहे ना जास्त आहे, गोड नाही साखर नाही.
हम्म? मला तसंच वाटतं. चार पुऱ्या, पाचवी पुरी.
काय?
पाचवी पुरी टाकली बघ.
या या, इकडे का कटोरा भरून चहा घ्यावाच नाही.
हम्म.
चालेल.
काय काय
आता बघ कसला बाहेर लागला. जा पटकन चहा पुऱ्या घेऊन ये.
अरे फायनल गाईज, आता आम्ही बॅग वगैरे गाडीमध्ये ठेवली सर्व काही, नो टेन्शन. आणि आता आम्ही निघालो आहोत शिमला आणि कुफरीला. तर चला जाऊया टाईम न लावता, कारण भरपूर वेळ झाला आहे. कारण सगळ्यांची फॅमिली वगैरे आहे, त्यांच्यामुळे टाईमपास होतो थोडाफार, नाही असं नाही, सगळ्यांचाच होतो. तर तो पण आम्ही ब्रेकफास्ट पण वगैरे केला आहे ना, आता नो टेन्शन. लवकर केलं, सगळ्यांना आधी केलं, कारण ब्लॉग घ्यायचा होता म्हणून. तर चला जाऊया, या ट्रॅव्हलसोबत जाणार आहोत आपण.
प्रवासच आहे फर्स्ट आहे प्रवास.
चला भाई, हे गाणीवाला.
चलो.
चला, उद्या शुक्रवार आहे, कोंबडे कापायचं.
आता
चला, गणपती बाप्पा येलकट, येलकट.
मोरया! जय मल्हार, उंदीर मामा की. चला आता डायरेक्ट शिमलाला भेटू.
चल.
काय अशी काय अशी?
शिमला ना, आपला कुठला? कुरपी, कुरपी.
कुल्फी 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 नाही. साईडला डिझेल टाकते गाडी आणि एक साईडला पोरांचा फोटोशूट वगैरे चालू आहे. या साईडला फोटोशूट चालू आहे वगैरे. डिझेल भरला की डायरेक्ट शिमला निघाला. आता म्हणजे शिमलामध्ये पोहोचलो थोडाफार. तर फायनल गाईज, आता आम्ही कुफरीमध्ये पोहोचलो आहोत आणि बघा तिकीट काढलाय, पर पर्सन 500 रुपये आहे. आम्ही कपल आहोत, नवरा बायको, दोघांनी 1000 रुपये भरून हा तिकीट घेतला. आता घोड्यावर जाणार होतो मी फिरायला आणि एवढी थंडी आहे ना, आले आले ग्लोव्ह घालायला लागले. जॅकेट ही गुड्डीने ते बघा, दोन जॅकेट ना. एवढी थंडी.
लय थंडी लागते.
जाम थंडी आहे, बेकार. सगळ्याही जॅकेट घातली बघा.
आताच आताच इथे इतकी थंडी आहे तर पुढे काय असेल?
बेकार असेल ना. आताच एवढी थंडी आहे तर पुढे काय असेल, ही बेकार अवस्था खरोखर सांगते. तिकडे तर मायनस असेल. मी आलो, बघू आता जाऊया, घोडा राईड करूया, कशी मजा असते ते बघूया. चला जाऊया.
गुडी व्हाईट ब्लॅक काही घोडो बसली ना घोडा हागलायचा. काय करशील देवा, मी काय बोलत नाही आता.
ते वजन उचलं नाही बस.
आम्ही गारवा बसले आता, सफेद गारवा आणि काले गारवा.
घोड्यावर तर घोडा हागला. का ना बसलास गाडा भाई?
गारवा दिदू तो नाना होते ते बघ. हाय
हा
ए शर्ती करायला का आपण?
शर्ट लावायची काय?
चला शरद, एक गोंडा, दोन गोंडा, किती गोंडा?
चार बाटल्या. राईटला चालत आम्ही घोड्यावर बसत गाईत आणि आता राईडसाठी चालत. आवरी भीती वाटे ना घोरांची का बोल तुका पक ये घोर आपला स्टँड कसं असतं रिक्षा पक्या बारक्या रिक्षा तशा आहेत गोडन सारखी घोडं ये बाबा.
कशी वाटते पिलो? ऐ, कशी वाटते घोडं मी?
हा? भारी वाटतस तू. घोडा हागला आता काय बोलशील तुला, भारीच वाटल. चला आता पुढे जा. फोटो नाही पहिला ब्लॉग घेते. वहिनी घाबरल्या थंडा लाव का हिवाळ लाव सगळ्या राईट कडे घोराची राईट नाही करते एकमेकाच्या चावता ना माझ्या पायावर चावशील. कसला घाबरून ते माझ्या मनामध्ये काय रे.
यो गोरा ना बकासूर आहे, बकासूर.
अरे तुझा बकासूर नाही माझा मथुर आहे, थांबत नाही, मिनटा मिनटाला पळतय.
वहिनी कसे वाटत?
कुठे
मम्मी राहते, मम्मी आलो आम्ही राजूच्या बरोबर.
कुठे? आ घोडा हा गेला, घोडा हा गेला.
राजू बोल, चल राजू.
ए कालो असती, कालो असती. कुठे कसा वाटला? हिला घ्या एक मिनिट.
असते असते.
अरे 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 कसा वाटला?
भारी वाटलं तुला ओढवत.
अरे घोडा कसला अगं ठोकला उभा इथे ठोकला घोडा.
लास्ट
अरे ठोकला घोडा. डेंजर ना. ये तिकडची.
एक नंबरला मी आलो.
कसा वाटला घोड्यावर राईट?
एक नंबर.
साईड चेंज करते सोर. अरे म्हणा एक घोडा ठोकला.
जसं बघ.
अरे पायऱ्या येऊन
अरे ठोकला मारत असं वाटला की चावता का काय?
याचा घोडा करा करा.
याचा घोडा बघ करू करू.
माझ्या पायात चावायला आला. ओरडत का होता? ओरडत बाबा.
अरे ठोका विकतात घोडं ठोकतात पाहायला. अरे काय बोलशील?
मथुर.
बस
आपली सगळी आहेत गावाल्या.
काय कसलं घाबरलो मग, बेकार अरे बेकार.
लय बेकार, लय बेकार मजा आली.
पुढच्याला पाहिला बसीन म्हशी बसीन, पण घोडा नाही बसायचं यायला.
मी तेच गाडीने आलो असतो परवडलं असतं या घोड्यापेक्षा.
असं वाटतं आता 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 असं वाटतं काय मी चालत जाईन जाताना.
गाडीने गेलो असतो चाललं असतं.
काय मजा.
काय मजा.
अरे माझा घोडा लग्नाला आहे ना, लग्नाला तेव्हा असं उडत होता.
उडत होता
माझ्या हातात लगाम होती घोड्याची.
न? उतर जा, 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 असं धावत नाही रे बाबा, माझी धावशी त्याची धावतो.
राजू कुठे गेला?
चला गाईज, आता आम्ही घोड्यावरून उतरलो. आता काय करत आहे इकडे? शूट करत आहे काय?
अरे या घोडा तर दिसता करायची.
कंदे पिचला रस्ता.
हे येतोय, माझं लक्षात नाही.
बेकार थंडी आहे गाईज. आता इथे आलोय, थंडी एवढी आहे की आता थोडा बरं काहीतरी गरम गरम खातो म्हणून मॅगी बनवायला घेतली. बघा, मॅगी सांगितलं.
काहीच ना.
आईला बेकारच तू. मॅगी, चीज वाली मॅगी.
कुठली?
या काय चीज वाली मॅगी खावाला.
स्पून पाहिजे. स्पून कोणाला पाहिजे?
गबस.
गरम लागते.
तिला स्पून दिले पण.
कोणती वाली? वाली.
थंडी लागते ना?
थंडी लागते,
गरम लागते.
थंडी लागते.
दीदीला एवढंच.
मॅगीची वाफा निघतान तरी थंड लागते.
तरी गरम नाही लागत.
काय करू, जीव देऊ? सगळ्या मॅगी घेतल्या नाही बघा, घसारलं.
जाम भारी लागतं.
जेवायला मॅगी.
एक, दोन, अजून किती आणले टोटल?
अजून एक सांगू.
टोटल किती?
तीन. मस्त टेस्ट मस्त.
हा, टोटल तीन मॅगी सांगितल्या. भूक लागली ना, थंडी होय. पाणी. आपको ठंड नहीं लगती?
लगती है सर, काम करते हुए लगती है, हैबिट है.
आदत हो गई, आदत हो गई ना अभी. हाँ, हमारा कुछ नहीं इधर चलेगा. हा, इकडे बर्फ आहे सगळा.
बघ कसं ना.
भारी मजा आली ना येऊन?
हा, माझ्या ना मला कठाला आलंय.
का थंडी नाही?
पण थंडी लई लागते.
ठीक आहे.
नहीं आएगा. पहाड़ी के बिल्कुल टॉप में कॉटेज नजर आएगा.
हाँ, दिख रहा है थोड़ा सा.
ये इंडो आर्मी चेक पोस्ट है. ये कॉरिक पीक है, इंडिया का लास्ट स्टैंडिंग पॉइंट. उसके बाद आगे चाइना प्रवेश करते हैं.
उसके बाद में क्या?
हाँ, उसके बाद कंट्री चेंज हो जाता है. जो चाइना बॉर्डर आता है.
अच्छा, वो वाला जो घर दिख रहा है.
हाँ, जो चाइना बॉर्डर आता है वो जगह पड़ती है ये.
अच्छा,
370 किलोमीटर यहाँ से, 370 किलोमीटर.
इधर से दिखता है 370
हाँ जी, हाँ जी, हाँ जी, हाँ जी.
टेलीस्कोप.
देखो देखो,
टेक्स आहे का टेनिस आहे?
बादल आ जाता है, दिखता भी नहीं है.
टेक्स है तो
हिल टॉप पर देखना, स्मॉल नजर आएगा, बिल्कुल टॉप पे बना हुआ. इंडो आर्मी चेक पोस्ट है, कॉरिक पीक है, इंडिया का लास्ट स्टैंडिंग पॉइंट.
थोडाफार हीरो.
उसके बाद आगे चाइना प्रवेश करते ही जगह यहाँ से 370 पड़ती है, 370 किलोमीटर. इसको
स्नोफॉल भारी होते ना.
मस्त.
हा तो मंदिर आहे. इथे काय नागाचं मंदिर आहे. वर्षातून एकदाच ओपन होते.
नागपंचमी.
हा नागपंचमीला का? फक्त नागपंचमीला ओपन होते मंदिर, वर्षातून एकदाच.
पण एक पुजारी येतो.
तो पण एक पुजारी आहे, तोच करतो. शाबास आहे.
त्याच्या पिढ्या आल्या.
असं आहे का? पिढ्याने पिढ्यापासून आहे. पाया पडतात हावरे फास पाया पडतो. पाय पड, पाय पड. काय फक्त वर्षातून एकदाच मंदिर ओपन होतो हा नागाचा, नागदेवाचा.
एकच पुजारी पूजा करतो.
फक्त एकच पूजा, म्हणजे पिढ्याने पिढ्यांपासून फक्त एकच पुजारी करतोय, ते पण नागपंचमीला. भारी आहे ना काय? चला आता आपण निघालो आहोत घोड्यावर पुन्हा एकदा सवारी करायला. खाली उतरतो म्हणजे वाचू. लय घाबरलोय. त्याला अंगला 100 एक्स्ट्रा दे, पण आमच्या सोबत राहा. बेकार बाबा, घोड्यांचा नाद करता.
भीती वाटते.
चलो. गुड्डी, आता जरा बरा वाटते सोबत आहे तर. काय सांगू, बेकार अवस्था झाली, बेकार अवस्था झाली. एक नैना हाय दादा, घाबरलोय. हा. हा.
ठीक है.
ठीक आहे.
ऐसे ध्यान रखना.
दादा, राम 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 राम.
पीछे रहो, पैर आगे, पैर आगे, बॉडी पीछे.
तिकडे दे त्याला.
पाय पुढे, बॉडी मागे.
बॉडी मागे.
हा, पुढे, बॉडी मागे.
जय श्री महाकाल. आई आलो. जय दादा, वाचाव. जय. ही देवांच्या नावा घेता म्हणजे कधी घाबर असतील विचार करा तुम्ही.
लय भीती वाटली, लय लय.
बाबा, पुढच्या वेळेस चालत महाबळेश्वरला बी घोडा नाही गावचू. नाही नाही, भीती नाही, फक्त घाबरलोय. फायनली गाईज, आता आम्ही पोहोचलो आहोत मनालीमध्ये. म्हणजे शिमलावरून जवळ किती वाजता बसलो कुठे आपण?
10, 10:30.
हां, 10, 10:30 वाजता निघालो. पण विषय असा झाला की आधीच आम्ही पोहोचलो असतो, पण बरेच जणांना व्हायला लागल्या, त्याच्यामुळे गाडी थांबवायचे. मग त्याला नंतर आणि टर्न भरपूर आहेत ना.
ओव्हर टर्न होतं लास्ट.
म्हणून त्याला सांगितलं गाडी हलू घे, काही घाई नाही आम्हाला, लेट गेलो तर चालेल. आणि आता पोहोचलो आम्ही मगाशी थोड्या वेळानंतर, काय अर्धा तास झाला ना, अर्धा एक तास, थोडी एक तास वेटिंग करायला लागली, कारण अगोदर पण रूम बुक होते, ते क्लिनिंग वगैरे करायला टाईम लागतो त्याच्यासाठी, म्हणून थांबायला लागला.
वेटिंग करावंच लागते.
आणि थांबलो वगैरे आणि फायनल रूम भेटला आम्हाला, कपल रूम, तर आम्ही पोहोचलो. तर काय आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून मला नक्की सांगा. आणि काही आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो. बाय बाय, सबस्क्राईब नक्की करा.